MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नात्याला काळीमा फासणारी घटना, सासऱ्याचा सुनेवर लैंगिक अत्याचार. यावलमधून एक धक्कादायक घटना समोर आली. यावल तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या सुनेने आपल्या सासऱ्याविरोधात लैंगिक अत्याचाराची धक्कादायक तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी यावल पोलीस ठाण्यात शून्य क्रमांकाने गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बत्तीस वर्षीय विवाहित महिला राहणार बाळापूर, जिल्हा अकोला हिने आपल्या छप्पन वर्षीय सासऱ्याविरोधात तक्रार दिली आहे. आरोपी सासऱ्याने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या पाच महिन्याच्या कालावधीत चाकूचा धाक दाखवून वेळोवेळी जबरदस्तीने शरीर संबंध ठेवले असा आरोप सुनेने केला आहे. सून माहेरी गेल्यावर तिने उरळ, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथील पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. त्यामुळे यावल तालुक्यातील राहणाऱ्या सासऱ्याविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून प्रकरण शून्य क्रमांकाने यावल पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास यावल पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रदीप ठाकूर करीत आहे.